नमस्कार, मी हर्षाली. रात्रीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर.
विक्रमी मताधिक्याने विजयी होणार, उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर खासदार श्रीरंग बारणे यांनी व्यक्त केला विश्वास. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार मुश्ताक अंतुले यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश. खासदार सुनील तटकरेंची ताकद वाढली. पाताळगंगेच्या पाण्यावर जलपर्णीचे जाळे, स्थानिक मासेमारांवर संकट. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गरिबांना धान्य, शेतकरी आणि महिलांना सन्मान दिला, श्रीरंग बारणे यांचे प्रतिपादन. महावीर जयंतीनिमित्त खासदार श्रीरंग बारणे यांनी साधला जैन बांधवांशी संवाद.
उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर खासदार श्रीरंग बारणे यांच्याशी पत्रकारांनी संवाद साधला. या निवडणुकीत आपण 2019 मधील आपलाच मताधिक्याचा विक्रम मोडून निवडून येऊ असा विश्वास बारणे यांनी व्यक्त केला. मावळ लोकसभा मतदारसंघातील सहाही विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत. नरेंद्र मोदी हेच पुन्हा पंतप्रधान व्हावेत अशी देशातील नागरिकांची भावना आहे. त्यामुळे या निवडणुकीत विक्रमी मताधिक्याने आपण विजयी होऊ याचा त्यांनी पुनरुच्चार केला.
आकुर्डी खंडोबा माळ येथून भव्य मिरवणुकीने जोरदार शक्ती प्रदर्शन करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. मावळ लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक सिंगला यांच्याकडे खासदार बारणे यांनी उमेदवारी अर्ज सादर केला. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, शिक्षण मंत्री दीपक केसरकर, भाजपचे विधान परिषदेतील गटनेते प्रवीण दरेकर, माजी मंत्री बाळा भेगडे, माजी खासदार रामशेठ ठाकूर, अमर साबळे, आमदार प्रशांत ठाकूर, अण्णा बनसोडे, सुनील शेळके, अश्विनी जगताप, उमा खापरे, महेश बालदी, भाजपचे क्लस्टर प्रमुख बाळासाहेब पाटील, अण्णाभाऊ साठे, आर्थिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष अमित गोरखे, रिपब्लिकन पक्षाच्या नेत्या चंद्रकांता सोनकांबळे आदी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Akurdi, Pune.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार मुश्ताक अंतुले, ॲडव्होकेट विलास नाईक यांनी मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. मुश्ताक अंतुले यांच्यासह अनेक लोक आपल्यासोबत येत आहेत. याचा अर्थ अजितदादांनी घेतलेला महत्त्वपूर्ण निर्णय धर्मनिरपेक्ष विचारांपासून अजिबात ढळलेला नाही हे सिद्ध होते, असे प्रतिपादन प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले.
माझ्या वडिलांसोबत अंतुले साहेबांकडे जायचो. त्यावेळेपासून मुश्ताक अंतुले माझे स्नेही झाले. दीर्घकाळ आमची मैत्री राहिली आहे. बॅरिस्टर अंतुले यांनी काँग्रेसला मोठे स्थान मिळवून दिले. इंदिरा गांधींना सहकार्य केले. त्यातून त्यांनी देशात दबदबा निर्माण केला होता. मात्र काँग्रेसने त्यांना पुढे जाऊन का मानाचे स्थान दिले नाही हे माहीत नाही. काँग्रेसने ठरवले असते तर मुश्ताक अंतुले यांचा उपयोग काँग्रेस वाढीसाठी केला असता, असे तटकरे यावेळी म्हणाले. महायुतीच्या रूपाने महाराष्ट्रात विकास करण्याची शक्ती उभी राहिली आहे. त्यामुळेच मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे, असे वक्तव्य मुश्ताक अंतुले यांनी केले.
मी हा निर्णय घेत असताना जो विचार केला तो एकच विचार होता आणि तो आहे विकासाचा विचार, की ह्या मतदारसंघाचा किंवा ह्या जिल्ह्याचा विकास करणारी शक्ती. त्याच्यानंतर आदितीताई तुम्ही आमदार झालात, तुम्ही मंत्रिमंडळामध्ये आलात, त्यानंतर तुम्ही कामाची सुरुवात केली आणि जसं तटकरे साहेबांनी कामाची जी काय पद्धत लावली होती त्याचप्रमाणे तुम्ही पण त्याच मार्गाने पुढे गेलात. आज म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे. आपल्या ह्या मागच्या सरकार आणि आताच्या सरकारमध्ये केवळ कोकणाच्यासाठी जे काही फार मोठमोठे निर्णय झाले त्याच्याबद्दल जर बोलायचं झालं तर असे अनेक निर्णय आहेत. रिव्हर्स रेड्डी रस्ता जो आहे त्याचा निर्णय झालेला आहे, कोस्टल हायवेचा निर्णय झालेला आहे. नंतर मुरुड तालुक्यामध्ये काशीद नावाच्या गावी मुंबईवरनं जाणारा जो रोरो सर्व्हिस आहे, जी आता मांडवा आणि मुंबईच्या दरम्यान चालू आहे, ती रोरो सर्व्हिससुद्धा सुरू करण्याच्या संदर्भातला निर्णय झाला आणि फार मोठ्या प्रमाणात एक मोठी जेटी काशीदला होणार आहे. त्याचप्रमाणे दिघीचा पोर्ट होणार आहे. ही सगळी मोठमोठी कामं की जी अनेक वर्षापासून प्रलंबित होती, अनेक दशकं प्रलंबित होती, ती सगळी कामं ही ह्या सरकारमुळे होत असली तर मग ह्या सरकारला मी माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्यांनी का साथ देऊ नये? तुम्ही माझा इथे आज ह्या एवढ्या मोठ्या व्यासपीठावर माझा प्रवेश, माझा सत्कार केला त्याबद्दल मी आभारी आहे.
Bureau report, Sanwad Marathi live, Mumbai.
Patalganga नदी किनाऱ्यावरील श्री गजानन महाराज मंदिराजवळील नदी पात्रात जलपर्णींचे जाळे पसरल्याने पाताळगंगा नदीवर मासेमारी करून जीवन जगणाऱ्या आदिवासी आणि भोई बांधवात नाराजी दिसून येत आहे.
गजानन महाराज मंदिराजवळ पाताळगंगेतील पाणी अडवले जाते. जलपर्णी वनस्पतीमुळे पाण्याच्या प्रवाहावर परिणाम होत असून या जलपर्णीत लहान जीव मृत होऊन अडकून बसतात. या भागात जलपर्णी वनस्पती पाण्यात पसरल्याने नदी न वाटता एखादे मोठे खेळाचे मैदान असल्याचा भास होत आहे.
मासेमारी व्यवसाय करणाऱ्यांना या जलपर्णीमुळे मासेमारी करणे धोक्याचे झाले असून कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न कठीण होऊन बसला असल्याचे आदिवासी बांधवांनी बोलताना सांगितले. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोट्यवधी गोरगरिबांना अन्नधान्य तर शेतकरी आणि महिलांना सन्मान दिला. मोदींनी रक्ताचा थेंबही न सांडवता जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित केली. जगामध्ये भारताची मान उंचावली. त्यामुळे त्यांना पुन्हा पंतप्रधान करणे हे प्रत्येक भारतीयाचे कर्तव्य आहे, असे मत मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी व्यक्त केले. देहू रोड किवळे येथे आयोजित करण्यात आलेल्या नमो संवाद सभेत ते बोलत होते. व्यासपीठावर माजी नगरसेवक बाळासाहेब ओव्हाळ, शिवसेना शहर प्रमुख निलेश तरस, जिल्हा संघटिका शैला पाचपुते तसेच शीला भोंडवे, नानासाहेब डोईफोडे, सुदाम दिवटे, गौतम गायकवाड, प्रकाश साबळे, रवींद्र कदम, मीना डेरे, सुनीता संदने, निशा ओव्हाळ, मनोज थोरवे, सुरेश नायर, विनोद चांदमारे आणि परिसरातील महिला बचत गटांच्या सदस्या तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Chinchwad. भगवान महावीर यांनी दाखवलेला शांतता आणि अहिंसेचा मार्ग समाजासाठी आजही प्रेरक आहे, असे उद्गार मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी काढले. भगवान महावीर जयंतीनिमित्त बारणे यांनी आकुर्डी निगडी प्राधिकरण जैन श्रावक संघाने आयोजित केलेल्या कार्यक्रमास तसेच निगडी प्राधिकरण येथील भगवान महावीर अहिंसा ट्रस्टच्या दिगंबर जैन मंदिरात जाऊन दर्शन घेतले आणि जैन बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेवक नारायण बहिरवाडे, तानाजी बारणे, मयूर बारणे, धनाजी गुजर, गौरव जाधव आदी उपस्थित होते. खासदार बारणे म्हणाले की भगवान महावीर यांनी दिलेल्या शिकवणीचे पालन करत अहिंसा आणि शांततेच्या मार्गाने जैन समाज व्यवसाय करून समाजाला प्रेरणा देण्याचे काम करत आहे. समाजाच्या विकासात जैन बांधवांचे योगदान मोठे आहे. आकुर्डी येथील कार्यक्रमात जैन श्रावक संघाच्या वतीने सुभाष ललवानी, नितीन बेदमुथा, संतोष कर्नावट यांनी बारणे यांचे स्वागत आणि सत्कार केला. निगडी प्राधिकरण येथील दिगंबर जैन मंदिरात भगवान महावीर अहिंसा ट्रस्टचे अध्यक्ष अजित पाटील यांनी बारणे यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. Bureau report, Sanvad Marathi live, Pimpri. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.